बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि एक मोठी बातमी समोर येते. E-Bike Taxi विरोधात मुंबईमध्ये आंदोलन होते. पुण्यातनं दोन हजार चालकांचा यात सहभाग पाहायला मिळतोय. पुण्यातल्या बघतोय रिक्षावाला संघटनेचं हे आंदोलन आहे. ई बाईकमुळे रिक्षा चालकांचं उत्पन्न घटण्याची भीती यामध्ये वर्तवण्यात येते. तर E-Bike Taxi विरोधात मुंबईमध्ये हे आंदोलन होत आहे आणि पुण्यातून हे दोन हजार चालक सहभागी झालेले आहेत.
बघतोय रिक्षावाला I G F cab संघटना नागपूर.
आणि पुण्यातील बघतोय रिक्षावाला ही संघटना या आंदोलनात उतरलेली आहे.
नो बघतोय रिक्षावाला I G F cab संघटना नागपूर च्या माध्यमातून मी सगळ्या मित्रांना आवाहन करतो की येत्या पंधरा जुलैला चलो मुंबई आझाद मैदान इथं आपण आंदोलन छेडलेलं आहे. ओला, उबेर, रॅपिडो यांच्या मनमानीकरिता आपण त्रस्त झालेले ड्रायव्हर भाऊ, कारण की आपले जे आर टी ओने जे रेट दिलेले आहे आपल्याला, हे आर टी ओ रेटप्रमाणे आपल्याला दर देत नाही, त्याकरिता आपली कमाई होत नाही आणि आमचे घर खर्चसुद्धा भागत नाही व मुलांचे शिक्षणसुद्धा पूर्ण करू शकत नाही आम्ही. आम्हाला आमच्या व्यवसायामध्ये खूप अडचण चाललेली आहे. तर ग महाराष्ट्र शासनाने आमचे जे आर टी ओने जे रेट दिलेले आहे तर ह्या कंपनीवर बंधन.